एकवीस जून हा योग दिवस खरं तर आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून ज्यावेळेस आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताची पंतप्रधान सूत्र हाती घेतली, त्यानंतर योग दिन हा जवळजवळ दोनशे राष्ट्रामध्ये साजरा होतोय. त्याचं सर्व श्रेय हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं. ज्या ज्या गोष्टी भारताने पूर्ण जगाला दिल्या त्या त्यामधला एक योग आहे, आयुर्वेद आहे, अशा अनेक गोष्टी ज्या आपल्याला आपण भारताने पूर्ण जगाला दिल्या आणि त्याच्यामुळे योग दिन हा पूर्ण जगामध्ये साजरा होतोय. योगाचे काय फायदे आहेत हे वेगळे सांगायची गरज नाही. प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये योगाचं महत्त्व पटवून घेऊन योग दररोज केला पाहिजे आणि आपलं शरीर निरोगी राहिलं पाहिजे. कारण वाढत्या काळामध्ये, धकाधकीच्या जीव-, जीवनामध्ये वाढते आजार बघता आपल्या शरीराला योगाची गरज आहे, व्यायामाची गरज आहे. आणि त्याच्यामुळे प्रत्येकाने आपल्या घरी असेल, जिथे जागा असेल तिथे आपण योग केला पाहिजे. आपलं शरीर निरोगी ठेवलं पाहिजे, त्याबरोबरच आपलं मन सुद्धा निरोगी ठेवलं पाहिजे. आणि या एका दृष्टिकोनातून आपल्या पूर्ण समाज हा निरोगी राहिला राहिला पाहिजे. आणि म्हणून योग दिनासाठी मी आलेल्या सर्व बंधू भगिनींचे आभार व्यक्त करतो, सर्वांना शुभेच्छा देतो. आणि इथे ही शाळा जिथे वारंवार येत असतो आणि तिथे फार आदराने सगळ्यांचं आपलं स्वागत तुम्ही नेहमीच करत असता. कित्येक कार्यक्रम यापूर्वी केलेले आहेत आणि यापुढेही आपण करत राहूया. त्यामुळे या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. आणि आपले जे ऋणानुबंध संस्थेसोबत आहेत, शाळेसोबत आहेत, ते असेच वृद्धिंगत होत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा योग दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.